डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोलापूर शहरात रविवारी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सोलापूर शहरातील बाळीवेस, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भागवत थिएटर परिसर, नवी पेठ परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसरात श्री सद्गुरू अनुयायांच्या शेकडो हातांनी झाडू आणि टोपली हाती घेत परिसर चकाचक केला. यावेळी बार्शी येथील जालिंदर कोकाटे यांनी स्वच्छता अभियानासंदर्भात अधिक माहिती Jankranti News चॅनलला दिली.
जय सद्गुरू.
नानासाहेब धर्माधिकारी धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने सो सोलापूर शहरामध्ये सोलापूर जिल्ह्यातील श्री समर्थ बैठकांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा आज स्वच्छता अभियान करण्यात आलेलं आहे. नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. स्वच्छतेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आहे, त्यातच वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आणि स्वच्छता अभियान अशा प्रकारचं हेच अभियान आहे. या या याच्यात जवळजवळ चार ते पाच हजार श्री सदस्य सदस्य भाग घेतलेले. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून बार्शी, कुर्डुवाडी, माढा, वैराग, सोलापूर शहर अशातनं सर्व सदस्य आलेत. या सदस्यांच्या मार्फतीनं सोलापूर शहर स्वच्छता अभियान करतो. जय सद्गुरू.
किती दिवसांची मोहीम आहे आणि कशा
एकच दिवसाची एकच दिवसाची एकच दिवसाची मोहीम आहे. हे दरवर्षी मार्चमध्ये असते, दोन मार्चला.